हाय, नमस्कार आमच्या सगळ्या आणि सगळ्या भावा बहिणींना. तर आज तुमची पुनम ताई गेलती भावा बहिणींना तालुक्याला, त्याच्यामुळं आहे ना आज काय दिवसभर माझं म्हणजे दिवसभर व्हिडिओ टाकत असती, पण आज काय आलंच नाही. तर मग त्याच्यामुळे हे काय आता किराणा आणलाय गोणी भरून. लेकरं बाळ असल्यावर खाया पियाला लागतं ना, त्याच्यामुळं लेकरं बाळांमुळं लय हो का आता मागं किराणा नव्हता आणला मी, तर लय तारांबळ झाली जरा घरात. आणि त्याच्यात पाहुणे रावळे आली, मग कालवणाला जरा प्रॉब्लेम कालवणाला झाला. तर ह्या शॅम्पूच्या पुड्या आणल्या त्या.
किती इथं?
हा?
किती इथं?
किती आहेत म्हणजे?
100, 150.
हा, मस्त आणल्या पट्टीचे पट्टी. पोरीला खायला काढ गं पिऊ, काढू लागतं.
टेरेस.
ही आता सण आलाय जवळ, मेहंदीचा कोण आहे, मेहंदीचं कोण आणलंय. हे का? आता ही येईल ना नागपंचमी कवाय काय ना, नागपंचमी कवाय हो?
बघावं लागेल कॅलेंडरमध्ये.
मी घ्या पुरीला म्हणलं गडबडीत एखाद्या टायमाला नाही लवकर झालं. ही आता उपास चालू होत्या श्रावण महिना. शेंगदाणा तेल दोन आणल्या त्या बाटल्या शेंगदाणा तेलाच्या. सुहाना मसाला नाही, ती छोले मसाला, ती लय तुला छोल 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 मम्मी छोल का गा आणत नाही, मम्मी छोल का गा आणत नाही. छोल आणलं बाय तिला मी, छोल्याचा हरभरा.
काय आणलं?
हा, छोल्याचा हरभरा आणलं तिला. खुश झाल्या बघा आज.
सोम्याची आवडतीच आहे ह्यो.
बिस्किट. हा, त्याला एक बिस्किट उद्या द्यावा लागेल एक पुडा.
ह्यो नाही, ह्यो ना आवडतीच आहे तिच्या.
पुरीसाठी भाऊ बहिणीनं लेकरं बाळ असले ना की मग हो का असं लागतं घरात. बिस्किटाचं पुडं वेगवेगळ्या प्रकारचं.
धर.
ही भातासाठी खडा मसाला,
ही भिजाय टाकावं लागतात का?
ही छोल्याचा हरभरा हा भिजवायचं
मग उद्या ती डब्यात करून
छोल.
होय.
हा
भिजवायचं असतं का ती?
हा,
उद्या ती मग करून आम्हाला.
खायला कसला लागतोय बघू दे मला.
भारी लागतो, चांगलं लागतं.
हा आपल्या हाताने
अरे लग्नात मग ते कार्यक्रमात काय मग हीच असतं ना मग भाजीला.
उद्या दे मम्मी डबा
आता भाजीपाला ठेवायचा का कडधान्य टाकायचं?
अगं दी करून, कधी खाल्लं नाही. फ्रीज मध्ये काय जायचंय वाळून.
बरं काढा. छोल आणल्या छोल. ही मेहंदी आहे काळी की पांढरी होती ना, मी म्हातारी झाली आता.
हरभरा लागतंय की ग?
पण आपला गावरान हरभरा कसा आहे तो वेगळा.
गोड गोडच लागतंय.
हो का, ह्यो गावरान हरभरा कालवणाला आणलाय मी, पाताळ निताळ बाजरीची भाकर करून खायला.
Biscuit, Good Day biscuit, coconut biscuit, Maggi, happy happy biscuit.
तीन पद्धतीची बिस्किट आणले तुला.
Wheat
हे तुला आणलं या तोंडाला लावाय.
असं होय. ती कोलगेटची टूब आहे ना?
विकोची क्रीम आहे तिच्या तोंडावर,
कोलगेटची टूब.
तोंडावर पिंपल आल्या तिच्या, मग विकोची आणली क्रीम
आता तुम्ही लय कोलगेट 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 करता सारखं, म्हणून मोठीच बाटली आणली डायरेक्ट.
म्हणून त्याला नासावते त्याची. त्यांना 5 रुपयाचीच आणाय पाहिजे
नाही, आता संपली आपली कोलगेट.
म्हणूनच आणली ना.
दोन येतात, दोन यात. ब्रश बी आला एक.
हे काय कोलगेट भलं भदाडाची भदाड आहे, अगदी माझ्यासारखंच रपाळाची रपाळ. आणि हे तुमचं दाजी, <laughs> ये देखो, ही मी आणि हे तुमचं दाजी.
हा, ही मम्मी आणि ती पप्पा. घे तुला.
ती राहू दे मला ब्रश, मग खायचं ना ब्रश, कुठं बी फेकून देताय ब्रश आणि लगेच नवा.
बर. हार्पिक, हार्पिक. विमजल भांडी घासाय ताण नाही पडला पाहिजे.
हा
ती डोक्याला लावायची ते पॅराशूट.
खोबऱ्याचं, आमच्या राजा आम्ही खोबऱ्याचं तेल म्हणतो त्याला,
पॅराशूट.
खोबऱ्याचं तेल
खोबऱ्याची तेल म्हणजे नारळ.
नाही, बेसन पीठ.
बेसन पीठ, निरमा पावडर.
ही नमक आहे कसलं काय नव्हती, काय सांगितलं बाई ह्याचं?
ती काय
सेंध नमक काय?
शेटा शेटा का काय शेटा?
टाटा सॉल्ट, सॉल्ट आहे ती, टाटा सॉल्ट.
सॉल्ट नमक. हा टाटा सॉल्ट आमच्या जिंदगीत कवा नाही खाल्ला आम्ही असलं टाटा सॉल्ट, पण बघू आता खाऊन.
ती काजल हिरोईन अशी धरती अशी टाकती त्या जाहिरातीमध्ये आहे की.
आता तिच्या मट खायचं आपली ही आहे का काजलच? सॉरी सॉरी, नमक नमक.
होय मम्मी, ही वेगळंच कसलं असलं.
पण आहे ना, तुमचं दाजी कामाला जात होतं ना, त्या मालकिनीनं दिलंय आणि त्या म्हणल्यात आधी ह्याची टेस्ट बघा, म्हणजे खा तुम्ही ही खाऊन बघा. तसं मी दुसरं बी आणलंय टाटाचं, हे आपलं नमक. हे काय मग त्यांनी ही दिलंय आपलं मसल्याला, तर बघू
त्याच्यावर फ्री आहे का नेमकं काय आहे मागं त्याचे चित्र दाखवते.
कुठं आहे. फिरी कशाचं ग, जाहिरात याड केली असेल त्यांनी. फिरी कशाचं?
काळा मसाला
काळा, ही काळा मसाला कसला दिला काय? साधा हरभरा, छोले हरभरा. ही कोलगेट तर दाखवलं तुम्हाला. ही नमक ए ठेवू आता, त्यालाच बघत बस. जर काढ एक एक.
वास येतोय, डोकं दुखतंय.
ही शाबू तांदूळ, साबुदाणा उपासाला, बघू इकडं. उपासाला आता उपास श्रावण महिना चालू होते याला उपास. हे साबू, हरभरा डाळ अर्धा किलो आणली हरभरा डाळ. लायझॉल फरशी पुसायचा आहे
ही वेगळं आणि ती वेगळं.
त्याला माहित.
चंदनासारखं वास येतोय.
चंदनाच्या पाटावर सोन्याचा घास तुला मोत्याच्या ताटामध्ये भरवीन.
कधी
नमक
ह्या नमकने असं.
गावाची काय हाका मारती, कुठं दडलीच का? मटकीची डाळ, मटकीची डाळ, डाळ कांदा करत माणूस पाताळ निताळ. आता आहे ना कांद्याचा जोर द्यायचा, डाळी कमी वापरायची, असं करावं लागल. पाताळ निताळ करून खायला होय. तूर डाळ काढ ना, अजून नाही ना गपना फुटल. ठीक आहे, तूर डाळ,
ही काय आहे?
तूर डाळ काय साखर, साखर.
साखरी साखरी साखर थंडी गारठ्याचा दाजीला लय तुमच्या थंड वाजून येते गारठ्या गुरट्याची, मग चहा करावा लागतो त्यांना सारखा. मग साखर चहा साखर. ही मूग डाळ, ही मूग डाळ आहे. मूग डाळीचं आपलं कालवण पाताळ निताळ, वरण भात काय नाही खाती एवढी, पण पाताळ निताळ कालवण खात्यात.
अजून एक आहे का?
मूग हा गावरान मूग, गावरान आहे. ही आंघोळीचं साबण लागते तिकडं लेकरांना. आता लेकरं असल्यावर आपल्याला बी लागत्यात, लेकरांनाच नाही. फुकणीची पुडी, चवळी, भली मोठी चवळी आहे ही, पण असू द्या म्हणलं आता कालवणासाठी. ही पॉपकॉर्न,
पॉपकॉर्न
पॉपकॉर्न करायला मग आणली आहे.
कसं करायचं?
तेल टाकायचं ती तेलात आणि जा खायचं त्याच्यावर.
<laughs>
ही पॉपकॉर्न आणले, पॉपकॉर्न करायला मग आणली.
एवढी एवढीशे तर लय होत्या.
हा
एवढी एवढीशी तर लय होत्या.
ही काय ही चवळी,
त्याच्या पण त्या आहे ना पॉपकॉर्नचे दोन पुड्या आणल्यात ना
ही हळदीच्या पुड्या, हळद लागते ना जास्त.
मग मी पॉपकॉर्नचे दोन पुड्या आणल्यात ना.
हा ही गावरान मटकी, कोंबाला यायला ठेवायला एक नंबर गावरान. आणि ही मूग. तर आणला भाऊ बहिणीनो बराच असा किराणा. संपलं का? कपड्याचं साबण दे ठेवून साबण तिकडे. तर आता डब्यात अजून नाही का येत? मी म्हणलं संपलं काय, हाय की काढ की बाहेर. तर एवढा किराणा आणला आता बन नाही लेकरा बाळांच्या खाण्यापिण्याची. आणि तिकडं भाजीपाला शेंगदाणं 2 किलो. आता फराळ उपास तापास चालू झाल्यावर शेंगदाणं लागते जास्त. आणि ही स्पेशल तांदूळ लालपत्ती, ह्यो तांदूळ आपण मसाले भातासाठी वापरतो, झणझणीत चणचणीत मसाले भात करायला.
ह्यो स्पेशल तांदूळ आपला 2-3 किलो आणत असती आणि कवा मग मसाले भात खायचा असला ना मग करत असती ह्या तांदळाचा भात.
लालपत्ती तांदूळ.
हा, लालपट्टी तांदळाचा किराणा दुकानात भेटतं बघा लालपट्टी तांदूळ, खायला बी चवदार लागतं मस्त पैकी. आणि मग आपल्याला काय म्हणतात पिऊ ते डबा घ्या अलीकडं आणि हे टाकते डब्यात सामान, ते उडाले का डबा
40 रुपयाला आहे ना हे?
पण ना त्यालाच काय बघत बसते, आणायलाच नव्हतं पाहिजे मग मी.
हे 40 रुपयाचं आहे ना?
असं परत केवढ्याचं बी काय मी नाही बघितलं, घ्यायचं कना कना ठेवून त्याच्यात. म्हणजे आपलं भाजीपाला अजून आणलाय बराच
मॅगी
मी ठेवू साईडला काढून. डाळींच्या भरण्या घ्यावं खाली त्या डाळ्या वाचायला.
2 रुपयाला येतात.
काढ
पापड ठेवून काय काय याच्यात
मॅगी 4, 6, 5, 10,
त्या तुपाचं तोंड फुटलंय का?
12.
नाही. ती बघ ना
खोबरं राहून
बघ ती डाळ बघ.
तुरीची आणि कालवणाला नाही, कालवणाला नाही, राहू दे ठेवू साईडला आता ती. बघू ती मटकीच्या डाळीचं विचार.
ही डाळ आहे ना काय तरी भरून ठेवा आणि ती वाळाय घाला.
ह्याच्यात टाकते. मम्मी करतच नाही आता.
हा कॉफी कराय कोणाचं दूध काढून आण, उगाच काहीतरी आपलं.
शिवण्या थांबतो नको सोडू सांडन तो.
झटकून आण बाहेर बाबा, जा झटक बाहेर नेऊन.
पुसून आण त्याला डायरेक्ट. हो
ना ह्याच्या शेंगदाणा ना, शेंगदाणा, शेंगदाणा दे.
भरणे असतील ना अजून वर.
त्याच्या शेंगदाणा.
केशर डाळी दुळीच्या भरण्या. म्हणजे कसं पटापटा गावतं व भाऊ बहिणी. भरण्या घे की अजून. त्याला असली पाहिजे. शेंगदाणे लय कचरा आहे लय. हे राहू द्या मग इथं. साखर ठेवाय होईल ही साखर. आहे का नाही?
अरे मग ती लोणचं त्यातलं ठेवायला आणली ती.
हा?
वरचं त्यातलं लोणचं.
इतकी मोठी.
असू दे. तुझ्या पप्पाच्या.
तो त्या शिवण्याला वाचता ना.
शिवण्याला तर काम सांगितलं पण नाही मी, पण शिवण्याचं लय अवघड असतंय सर.
दे.
अगं, भरणी बसतच नाही सांगतात.
अगं पण तू टाकायचंच नव्हतं ना भरणीत बसायला. माझ्या पोटात लागले एक तर दुखायला.
का नाही मग ते?
नाही येत अगं. काय करू, मला कालवण भाकरी शिवाय दुसरं काय आवडत नाही.
तू उघडून बघितलंय का हे?
ग्रीन टी ह्याची दी ठेवून चल. कना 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 उघडून बघितलंय का आमचं हे केलंय का? ती डाळीचं कुठं आहे? ती ती हरभऱ्याची डाळ ती काय ही ठेवून दे. ती डाळ बघ कशी आहे, मला बघू दे. तर चला भावा बहिणीनं, एवढं सामान आणलं आता देते ठेवून. लागलच आता आपल्याला कालवणाला, आता काय नाही अडचण. आणि मस्तपैकी आता बेत खायला पुरीला पण कालवण. पण कसं आहे, परपंच हँडल करायचं सोपं काम नाही राहिलं भावा बहिणीनं. पण चला आता.
मम्मी, तुला येतं का पॉपकॉर्न?
करू का लगेच? हा, काय तरी नवाल. आता टाइम आहे का? गबस, उगा डोकं खाऊ नको. एक तर पोटात लागले नाही दुखायला. एक म्हणजे एकच नाद लागतो तिला शिवण्याला. तांदूळ पेशलच आपल्या ह्याच्यात. तर आता भाजीपाला तिथं आणलाय, पण आता काय भाजीपाला काय आता नाही दाखवत तुम्हाला. आता ती निवडावं लागेल हे ठेवून. चला मग भावा बहिणीनं, घ्या सगळ्यांनी आपापली काळजी. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.
Bye.
Bye.